नमस्कार, मी राजेंद्र दडे, नाशिकला असतो. लोक कल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचा मी राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून गेल्या चार पाच वर्षापासून कार्यरत आहे. आज आमचं अधिवेशन इथं मुलुंडला होतं आहे, राष्ट्रीय अधिवेशन. लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचे भारतामधील जवळजवळ अकरा राज्यामध्ये आमचे पदाधिकारी कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे दोन लाखाहून अधिक सामान्य सभासद आमचे आहेत. सहा हजार पाचशेच्या आसपास आमचे पदाधिकारी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये कार्यरत आहेत. आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते ते आहेत दिनकरराव आमकर साहेब आणि आमच्या महिला राष्ट्रीय अध्यक्ष आहेत प्रतिमाताई देडिया पाटील. आम्ही सर्वजण ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहोत आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महिला अध्यक्ष या दोघांनी सुद्धा अहोरात्रपणे चोवीस तास इथं ते ग्राहकांसाठी चळवळ आम्ही आंदोलन करत आहोत. जिथं जिथं न्याय मिळत नाही, जिथं जिथं त्यांचा हक्क त्यांचा डावलला जातो, अशा सर्व ठिकाणी आमच्या संस्थेचे पदाधिकारी तिथं कुठलाही विचार न करता तात्काळ तिथं जाऊन हजर राहतात आणि ग्राहकाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत आमचा लढा तिथं चालू राहतो आणि चालू राहणार आहे. अशा पद्धतीने इथं जे जे कोणी इच्छुक आहेत, नागरिक आहेत की ज्यांना ग्राहकांसाठी काहीतरी करायची इच्छा आहे, अशा लोकांनी आमच्या चळवळीमध्ये सामील व्हावं, त्यांचं आम्ही केव्हाही स्वागत करतो. आणि या पद्धतीने आपण याच्याही पुढे आंदोलन लढा हा आपण चालू ठेवू आणि ग्राहकांना न्याय मिळवून देऊ याची मला पूर्ण खात्री आहे.
लोककल्याण ग्राहक संस्थेचा मी अध्यक्ष आहे. या संस्थेची स्थापना एकोणीस मे दोन हजार एकोणीसला आपण आम्ही केलेली आहे. यापूर्वी मी जवळजवळ पंचवीस वर्ष अखिल भारतीय ग्राहक संस्थेमध्ये काम करायचो, परंतु ती अचानकपणे बंद पडली. त्याचे जे गजानन पुराटकर साहेब होते ते त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर पुढे ती काही चालली नाही. त्याच्यामुळं मग आम्ही नवीन संस्था तयार केली आणि त्या संस्थेला पुन्हा आजपर्यंत जास्त प्रवाहात कशी येईल असे प्रयत्न करत राहिलो. आजपर्यंत दोन लाखापेक्षा जास्त सभासद या संस्थेमध्ये आहेत आणि साडेसहा हजार कार्यकर्ते महाराष्ट्र राज्य आणि इतर देशातल्या दहा राज्यामध्ये काम करत आहेत. आतापर्यंत आपण जो पाहिलेला आजचा जो समारंभ आहे किंवा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम फक्त महाराष्ट्र राज्यातले पदाधिकारी, राज्याचे पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुखच्या वरचे, जिल्हा प्रमुखच्या खालचे तालुका प्रमुख वगैरे हे पदाधिकारी आजच्या याला नाही आहे. कारण का हा लिमिटेड लोकांचा कार्यक्रम ठेवलेला आहे की संस्थेला आम्हाला आता पुढे आताची जी आमची संख्या आहे, सभासद संख्या, ती डबल करायची आहे. लोकांचे जे न्यायनिवाडे निर्णय जे होत आहेत ते डबल झाले पाहिजे. ज्याचा आता ॲव्हरेज जो आहे तो वर्षाला सात हजार आठ हजार असा आहे, तो आम्हाला यावर्षी डबल करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी कार्यक्रमकर्त्यांना प्रशिक्षित करणं, त्यांचं अधिवेशन घेत एवढ्यासाठीच घेतलेलं आहे की राज्यातले सगळे कार्यकर्ते एकत्र एकमेकाला भेटतील आणि त्यांची ओळख होईल. त्यानंतर ते आपसात हितगुज करतील, बोलतील आणि आपसातले संबंध वाढवतील आणि ते संबंध वाढल्यानंतर ऑटोमॅटिक लोककल्याणला त्याचा फायदा होईल की प्रत्येकजण काय करतोय याचा अंदाज हा एकमेकाला येईल आणि कोणाचं जर काय काम अडलं तर एकमेकाला विचारून ते अधिक लोकांना न्याय देतील. आणि ग्राहक लोकांना न्याय देण्यासाठी जो कायदा आहे, ग्राहक कायदा, जागो ग्राहक जागो, हा कायदा अधिक मजबूत करण्यासाठी आमच्या संस्थेच्या वतीनं मदत करते.
सर सर
ग्राहक मॉल की बात आपने की कि ग्राहक मॉल के लिए जो है जगह चाहिए, इसके लिए राज्य सरकार से आपने आवेदन किया। अगर कोई ग्राहक किसी समस्या में वो सीधे संपर्क कैसे कर सकता है?
ग्राहक मॉल जो आहे तो ग्राहक मॉल का हिंदी में बोलू,
चालेल, मराठी.
ग्राहक मॉलचा जो विषय आहे तो आमच्याकडे आता आम्ही ग्राहक मॉलची परमिशन घेतलेली आहे. आम्हाला ते प्रत्येक दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी मॉल करण्याचा आमचा मानस आहे, परंतु आम्हाला मुंबईमध्ये अजून जागा उपलब्ध होत नाही. मुंबईची जागा भाड्याने घेऊन लोकांना कमी दरामध्ये सगळ्या वस्तू उपलब्ध करून द्यायचे. बाकीच्या मॉल सारखे वाढीव दर ठेवून आपल्याला त्याच्यामध्ये काम करायचं नाहीये. आणि याच्यामध्ये आमचे जे सभासद आहेत हे आमचे पहिले ग्राहक ते आहेत की सभासदांसाठी आपण तो मॉल करू, हळूहळू तो जनतेपर्यंत जाईल, आपणच जाईल. आपण एवढे प्रयत्न करतोय की आम्हाला मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी जागा उपलब्ध करून द्यावी, त्या जागेमध्ये आम्ही एक मॉल तयार करू आणि उर्वरित मॉल आम्ही तयार करू, असं मी आता ज्या व्यासपीठावरून जे उद्देशून बोललोय ते सीएम पर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचेल आणि आम्हाला त्याचा लाभ होईल अशी अपेक्षा आहे मला.
सर सर अ, तुम्ही सांगताय दोन हजार दोन लाख तुमचे असे मेंबर आहे, मेंबरमध्ये स्त्रियांचा वाटा किती आहे आणि तुम्ही त्यांना काय सुविधा देऊ शकता आता किंवा पुढे?
हा, आतापर्यंत जो स्त्रियांचा वाटा आहे तो तीस टक्के आहे. तीस ते तेहतीस म्हणजे आपण म्हणतो पण तीस टक्के महिला याच्यामध्ये आजपर्यंत काम करतायत. पण याच्या पुढे अधिक जोमाने जास्त महिलांचं प्रमाण येण्याचं जास्त झालेलं आहे. आता सुद्धा विदर्भातून इकडे कार्यकर्ते म्हणून दहा महिला इथे हजर आहेत. विदर्भातून एकूण पंच्याऐंशी लोक या मिटिंगला हजर आहेत. एकशे दहा येणार होते पण गाडी अभावी काही राहिले, ट्रेनमध्ये जागा नाही मिळाली. त्याच्यामुळे महिलांचं प्रमाण नेहमीच वाढतंय, पण आणखी पन्नास टक्क्यापर्यंत ते प्रमाण कसं जाईल आणि हा कायदा खरा जो पोचायला पाहिजे तो महिलांपर्यंत पोचायला पाहिजे, कारण का खऱ्या ग्राहक आहेत त्या महिला आहेत. पुरुष मंडळी जरी खरेदी करत असल्या तरी सुद्धा इतर गोष्टी खरेदी करतात, पण महिला हा खरेदीचा खरा पाया आहे.
मी तेजस्वी दिनकर आमकर, मी एक लोककल्याण ग्राहक मंचाचीच एक सभासद आहे आणि लोककल्याण हे एका गोरगरीब तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचवणाऱ्या गोष्टीचा एक मधला दुवा आहे आणि लोककल्याणमधून सर्वसाधारण माणसांचीच कामं करायचा हा मोठा मानस आहे. आणि म- राहिला प्रश्न महिलांचा, तर जास्तीत जास्त महिला त्याच्यामध्ये उतरून आपल्या समस्या त्यांनी त्या मांडून त्यांचे जास्तीत जास्त प्रश्न जेवढे आम्ही सोडू तेवढे आमच्या लोककल्याण ग्राहक मंचातून आम्ही जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न सोडू, हा एक मोठा उद्देश ठेवून मी सुद्धा त्याच्यामध्ये उतरलेली आहे.
ग्राहक संरक्षणाबद्दल तुम्ही काय सांगा?
मी दिनकर आमकर, लोककल्याण ग्राहक संस्थेचा अध्यक्ष आहे. आपण जो प्रश्न मला विचारलेला आहे त्याच्यामध्ये लोककल्याणचे जे सदस्य आहेत त्यांच्याकडे त्यांच्यामार्फत आलेल्या अनेक तक्रारी आहेत त्याची संख्या आमच्याकडे साडेपाच हजारपेक्षा जास्त आहे. साडेपाच हजारपेक्षा जास्त आहेत. आमचे आठ वकील आहेत जे फ्रीमध्ये लोकांना मदत करतात, कोणतीही त्यांच्याकडनं फी घेत नाही. ग्राहक ग्राहकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते त्यांना जे काही प्रश्न असतील ते कोर्टापर्यंत नेण्याचं काम करतात. त्याच्यामध्ये आजपर्यंत दोनशे साठ निर्णय लागले आणि दोनशे साठ पैकी पैकी आम्ही तीनच निर्णय आजपर्यंत हरलोय ग्राहकाचे. बाकी दोनशे सत्तावन्न निर्णय जे लागले ते आमच्या संस्थेच्या बाजूने म्हणजे ग्राहकाच्या बाजूने लागले आणि त्यांना त्या त्या गोष्टीचा फायदा झाला. अशा प्रकारचं तक्रारींचे आहे. आणि बाकीच्या सगळ्या केसेस आहेत त्या प्रलंबित आहेत. आणखी सव्वीसशे जे केसेस आहेत त्या अशाच मिटलेल्या आहेत, ज्या आपसात तडजोडनामा याच्याप्रमाणे सव्वीसशे केसेस मिटवल्या गेलेल्या आहेत संस्थेने आतापर्यंत.
तर सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे या
सरकारकडून आम्हाला अपेक्षा अशी आहे की ग्राहक परिषद जी आहे ती कोर्टाच्या हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे चालते, पण सरकारने त्याच्यामध्ये हस्तक्षेप न करता कायदा मजबूत करावा. कारण का कायदा जर मजबूत झाला तर ग्राहकांना न्याय मिळेल, न्याय मिळण्याचं प्रमाण वाढेल, परंतु राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये कोणी करू नये ही माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे.